भाऊबीजेआधी सर्व बहिणींच्या खात्यात पैसे जमा होणार. देवाभाऊंची बहिणींना गॅरंटी. सर्व बहिणींना योजनेचा लाभ मिळणार. आतापर्यंत एक कोटी नव्वद लाख बहिणींना लाभ. उर्वरित साठ लाख महिलांनाही लाभ मिळणार. भाऊबीजेची देवाभाऊंची बहिणींना भेट.
लाडकी बहीण योजनेतील एकही भगिनी लाभापासून वंचित राहणार नाही, अशी खात्री देवाभाऊंनी दिली. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून
कोट्यवधी महिलांना योजनेचा लाभ.
राज्यातील एक कोटी नव्वद लाख बहिणींच्या खात्यात योजनेचा लाभ देण्यात आलाय. उर्वरित साठ लाख महिलांना लवकरच लाभ देण्यात येणार आहे. त्यामुळे एकाही भगिनीला भाऊबीजेच्या ओवाळणीपासून वंचित ठेवले जाणार नाही, अशी ग्वाही शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यात संबोधित करताना उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी दिली. देवाभाऊंच्या उपस्थितीत शिर्डी येथील महिला सशक्तीकरण मेळाव्यास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालाय.
महिला सक्षमीकरणाचा ध्यास.